नमस्कार मैत्रिणींना, सर्वप्रथम सर्व माझ्या मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे की एक वर्ष चटणी म्हणजे मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता. झटपट संध्याकाळी जर पोळ्या उरल्या तर तुम्ही त्यासोबत खाऊ शकता. अशा प्रकारची एक वर्ष टिकणारी चटणी मी तुम्हाला सांगत आहे. किंवा बाहेरगावी जर गेले तर 6 महिने तर आरामात टिकते. फक्त तिचं काचेच्या भरणीमध्ये तिला भरून ठेवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं. हेच त्या चटणीचं एक आहे. थोडा माझा आवाज खराब आहे, माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे, पण तरी मी तुम्हाला व्हिडिओ टाकते, कारण की खूप दिवस झाले माझा व्हिडिओ आलेला नाही आहे. त्यामुळे तुम्ही थोडंसं सहन करून घ्या, माझा आवाज खूप बसलेला आहे. तर चला मग आता मी तुम्हाला दाखवते की चटणी कशी बनवायची आणि एक वर्ष कशी टिकेल आणि त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे. तुम्ही एक वेळा करून बघा. ही माझ्या आजीने शिकवलेली चटणी आहे मला. तर बघा तुम्ही, इतकी सुंदर लागते आणि खूप टेस्टी लागते. तर चला मग आता मी काय काय लागते या रेसिपीसाठी, तर चला तुम्हाला दाखवते. लसणाच्या पाकळ्या लागणार आहे, जिरं लागणार आहे आणि चिंच लागणार आहे, नमक, एक वाटी दलिया, आपल्या जे दालव्या असतात त्या किंवा हरभऱ्याची डाळ पण तुम्ही कच्ची घेतली तर चालेल. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे एक पाव लाल तिखट, म्हणजे लाल तिखट किंवा लाल मिरची, सहसा मिरचीच घ्यायची आपण, त्यांनी टेस्ट चांगली येते. तर ही लाल मिरची, वाळलेली लाल मिरची आहे, एक पाव घेतलेली आहे आपण, एक वाटी दलिया घेतलेला आहे, नमक. आणि आता आपल्याला हे जे चिंच दिसत आहे, ही चिंच तळून घ्यायची. आणि हे सर्व साहित्य हे तुम्हाला भाजून घ्यायचं आहे, फक्त लसण सोडून आपल्याला सर्व भाजून घ्यायचं आहे. तर बघा मग आता ही चिंच तळल्यावर कशी होते, पूर्ण मिक्स होऊन जाते ॲटोमॅटिकली. कशी तळायची ते पण मी तुम्हाला दाखवते. चला मग आता आपण भाजून घेऊया. आता आपण हा दलिया जो आहे हा पूर्ण दालव्या ह्या भाजून घ्यायच्या, ज्या आपण चिवड्यामध्ये वापरतो, चिवडा बनवण्यासाठी त्या दालव्या आहेत, बाजारामध्ये विकत मिळतात. तुमच्याकडे नसतील तर एक वाटी हरभऱ्याची डाळ घ्यायची, ती चांगली भाजून घ्यायची. तर झालं बघा मैत्रिणींना, आपण मिरच्या टाकायच्या, एक चम्मच तेल टाकायचं त्यामध्ये. आपण मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या लाल. एक चम्मच तेल टाकलेलं आहे वाळलेल्या मिरच्यांमध्ये छानपैकी बघू शकता तुम्ही, चांगल्या लालसर होऊ द्यायच्या. बघा मैत्रिणींनो, चांगलं कढईमध्ये तेल चांगलं कडक होऊ द्यायचं. आता चिंच कशी तळायची ते तुम्हाला मी सांगत आहे. तर आपल्याला आता चिंच, ही जी चिंच आहे ही या तेलामध्ये तळून घ्यायची. 5 मिनटं ती नरम राहते, त्यानंतर एकदम कुरकुरीत होऊन जाते, लक्षातही येत नाही. तुम्हाला थंड झाल्यावर मी दाखवेल कशी कुरकुरीत होते. तर आता ही गरम तेलामध्ये चिंच टाकायची आपण. चला टाकूया मग. बघा तुम्ही कशी छान होऊन जाते पूर्ण.
ही पूर्ण चिंच तळून घ्यायची आपण, जेणेकरून ही अशी चांगली कुरकुरीत होऊन जाते. बघा तुम्ही आता ही अशी चांगली कडकडीत होऊ द्यायची छान आणि थंडगार होऊ द्यायची. ही थंड होऊ द्यायची. आता आपण ही पूर्ण काळी केलेली आहे. आता ही थंडगार झाल्यावर तुम्ही बघा किती छान कुरकुरीत होऊन जाते. पूर्ण चटणीत तुम्हाला दिसणार पण नाही की आपण कुठे हे टाकली होती म्हणून. बघा आता तुम्ही ही छान अशी थंड होऊ द्यायची. बघा मैत्रिणींनो, आपण <clears throat> चिंच जी आहे ही पूर्ण तळून घेतली. ही थंडगार होऊ द्यायची. एकदम हिची पावडर तयार होते असं हातानं केलं की. पूर्ण लाल होऊ दिली आपण ही चिंच तेलामध्ये तळून घेतली पूर्ण तेलामध्ये. आणि मिरच्या पण भाजून घेतल्या आणि लसणाच्या पाकळ्या. हे आपण सर्व आता मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. हे सर्व मिक्सरच्या भांड्याला लावायचं आणि वाटून घ्यायचं. थोडी आपण मिरची आधी थोडीशी बारीक करून घेऊ. याच्यामध्ये 2 चमचे नमक टाकू. थोडीशी होऊ द्यायची की जेणेकरून बाकीचं सामान नंतर बसेल याच्यात. फुल भरलं नाही भांडं त्यासाठी. थोडंफार मी <clears throat> कमी केलेलं आहे. एक घेर असा फिरून घेतला कारण की भाजल्यावर खूप कडक झाल्या होत्या. आता त्यामध्ये घालायचं आपल्याला एक वाटी जे आपण भाजलेले हे होते दलिया ते टाकायचं आहे, ते टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला टाकायच्या लसण पाकळ्या, चवीनुसार लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे. आणि बघू शकता तुम्ही आपण तळलेली जे चिंच आहे ती एकदम अशी कुरकुरीत झालेली आहे. आता टाकायची आपल्याला चिंच. एक वेळा तुम्ही ही चटणी करूनच बघा किती टेस्टी लागते तर. आणि आणखी थोडंफार नमक टाकायचं चवीनुसार. बघा मैत्रिणींनो, पूर्ण आपल्याला कशी बारीक झालेली आहे. बघा कशी छान एकदम सुंदर चटणी झालेली आहे बघा तुम्ही. आता ही एक भरणी भरून ठेवली की टेन्शन नाही तुम्हाला. चिंच बस बघा तुम्ही, चिंच दिसते का यामध्ये कुठेतरी? एकदम फाईन पावडर होऊन जाते चटणीची. त्यामध्ये तुम्हाला एक दलिया आणि ते तळलेली चटणी, <clears throat> जे तळलेलं हे आहे ना चिंच, त्याच्यामुळे एकदम आणि इतकी टेस्टी लागते. एक वेळा तुम्ही हे अशी चटणी घरी करून बघा. बघा मैत्रिणींनो, एकदम सुंदर चटणी झालेली आहे. फक्त या चटणीचं एकच आहे, तुम्ही मुलांना, तुमचे मुलं जर बाहेरगावी शिकत असतील किंवा उन्हाळाभर आपल्याला आंबट कसं आता उन्हाळा लागलेला आहे तर थोडंफार आंबट जेवणात आवश्यक असते. एनर्जी लेवल टिकण्यासाठी सी विटॅमिन वाढते, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये चिंच घातलेली आहे. तुम्ही थोडीफार साखर घालू शकता, काळं मीठ घालू शकता, ते तुमच्या आवडीप्रमाणे आहे. बरेच जण उन्हाळ्यात लोक काळं मीठ काही काही खातात आणि काही काही खात नाही. असं काय प्रॉब्लेम आहे ते मलाही माहीत नाही, पण बरेच लोक असे करतात. तर थोडी साखर तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे साखर आवडत नाही म्हणून मी या चटणीमध्ये घातलेली नाही आहे साखर.
तर अशा तुम्ही उन्हाळ्यात तुमच्या मुलांना अशी एनर्जिक चटणी द्या आणि तुम्ही पण स्वतः खाऊ शकता. इतकी सुंदर चटणी आहे. एक वेळा कराल तर एक वर्ष तुम्ही विसराल नाही, आणखी पुढच्या वर्षी करसाल. अशी एक वर्ष एवढी चटणी काचेच्या भरणीमध्ये फ्रीजमध्ये भरून ठेवायची आणि खूप छान लागते ही चटणी, एक नंबर, एकदम सुंदर. एक वेळा करा, माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये सांगा की आम्ही बनवली, मला फोटो टाका. माझं जर तुम्हाला चटणी आवडली असेल, ही बनवली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.